हाय हॅलो नमस्कार, मी काजल तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर ताई आपला आजचा व्हिडिओ आहे, आपल्या साडीला आपण फॉल लावलाय आणि फॉल लावल्यानंतर जी हातशिलाई असते ती हातशिलाई कशी पटपट करता येईल त्यासाठीचा आजचा हा व्हिडिओ खास आहे. तर सगळ्यात आधी काय करायचं, एक मोठा डबा घ्यायचा, एक म्हणजे आपला एक ज्वारीचं पीठ, गव्हाचं पीठ त्या मापाचा एक डबा घ्यायचा, त्याच्यावर पाट ठेवायचा, जेणेकरून आपल्याला जास्त खाली वाकावं लागत नाही आणि एकदम साडी त्या पाटावर ठेवली की एकदम सरळ अशी ती साडी बसते आणि आपल्याला अगदी व्यवस्थित फॉल लावता येतो. म्हणून सगळ्यात आधी काय करायचं, एक डबा घ्यायचा, त्याच्यावर पाट ठेवायचा आणि पाटावर साडी ठेवायची आणि मगच फॉल करायला बसायचं, म्हणजे अजिबात वेळ लागत नाही. बघू शकताय तुम्ही, हे बघा अखंड एकदाच मोठा दोरा घ्यायचा, म्हणजे जास्त तो असा गाठलाय लागत नाही आणि फिनिशिंगसुद्धा छान येतं आणि मेन आपला वेळ वाचतो. मेन दोरा संपला की तोच दोरा घ्या, पुन्हा तो ओवा, त्याच्यात बराचसा वेळ निघून जातो. म्हणून अखंड दोरा घ्यायचा, अजिबात बारका तुकडा घ्यायचा नाही, अखंड दोरा घ्यायचा आणि हातशिलाई करायला बसायचं. बघू शकताय तुम्ही, बारीक टाका टाकून घ्यायचा. बारीक टाका म्हणजे कसा सांगते, आपली ही साडी आता आपण जी फॉल लावतोय त्या आतल्या बाजून असणार आहे, म्हणजे उलट साडी असणार आहे, सुलट बाजूची खाली गेलेली असते, वरचा टाका मोठा आणि खाली गेलेली सरळ बाजू आहे तो टाका एकदम छोटा, असा बारीक टाका आपल्याला घेत जायचं आहे. बघू शकताय आता हे इथं गाठ झाली आहे, तुम्हाला मुद्दाम मी दाखवली व्हिडिओ. तर काय करायचं, अजिबात पॅनिक व्हायचं नाही. आता दोरा आपण मोठा घेतलाय म्हणून अशी गाठ झालेली आहे, तरी अजिबात त्या पॅनिक न होता काय करायचं आहे, असा धागा आपला त्या गाठीपर्यंत जायचा आणि असा ओढायचा, बरोबर ती गाठ निघून जाते. बघू शकताय तुम्ही, हात शिलाई करताना एक हात आपला, एक बोट आपलं त्या आपण जो जिथं टाका घेणार आहे त्याच्या पुढे एक आपलं बोट ठेवायचं, अजिबात त्याला म्हणजे काय एक गुढीसुद्धा पडत नाही. बघू शकताय तुम्ही आता मी कशा पद्धतीने लावतीये, एकदम फास्ट, म्हणजे खरंच कमी जास्तीत जास्त मी तुम्हाला सांगितलंय 12 ते 13 मिनिटं लागतील कमीत कमी. माझ्यासारखं जर लावत असाल ना, मला फक्त 10 मिनिटं ही हात शिलाई करायला वेळ लागतो. बघू शकताय तुम्ही. आणि अधूनमधून असं चेक करायचं, पाठीमागच्या साईडला आपला धागा मोठा दिसतोय का नाही दिसत. बघू शकताय आता तुम्ही, दिसतोय का तुम्हाला, दिसून सुद्धा येणार नाही. अशा पद्धतीनं आपला धागा म्हणजे बारीक टाका घ्यायचा, अजिबात काय अवघड नसतं त्याच्यात ताईनो. बघू शकताय तुम्ही, कुठलीही गोष्ट नीट एकदा बारकाईने एकदा दोनदा बघितलीत. आता सुरुवातीला तुम्ही नवीन असाल तर एक दोन साड्यांना करताना तुम्हाला थोडासा म्हणजे असा हे वाटेल ती, आणि जास्तीत जास्त साडी जर सुळसुळीत असते, सिल्कची असली तर थोडासा तुम्हाला प्रॉब्लेम येईल, पण नाही काय सवयीनं तुम्ही चांगली म्हणजे प्रॅक्टिस केली तर ते सुद्धा काही अवघड नाही, ती सुद्धा तुम्ही भरभर करू शकता. बघू शकताय तुम्ही आता मला प्रॅक्टिस झालंय म्हणून मी तितकंच तुम्हाला सुद्धा ही असंच येणार, फक्त त्याच्यासाठी सराव करायचा आणि हळूहळू सुरुवात करायची. तुम्हाला सुरुवातीला 15 मिनिटं लागतील, त्याच्यानंतर एकदा तुमचं स्पीड म्हणजे आपला हात बसला की आपोआप हे काम आपण परफेक्टच करतो आणि फास्टसुद्धा होतं. बघू शकताय तुम्ही किती मिनिटात आपला फॉल लावून झालाय, बघताय तुम्ही आता.
अधूनमधून न विसरता बॅक साईडनं चेक करायचं, कुठं गुढी तर साडीला आलेली नाही आहे ना पुन्हा, नाही तर काय होतं आपण सगळा गडबडीनं तुम्ही काय करणार, आता मी सांगितलंय अशा पद्धतीनं लावा, नाही लावायचं पण जरा अधूनमधून काळजी घ्यायची, कारण जर चुकून साडीला जर गुढी वगैरे मध्ये आली तर आपल्याला हात शिलाई केलेली धागा पुन्हा सगळा उसवावा लागेल. त्याच्या आधी जरा थोडं थोडं शिलाई म्हणजे आपण जी हात शिलाई केली की आधी पाठीमागच्या साईडनं आपला टाका व्यवस्थित आलाय ना, कुठं कुडी पडली नाही ना, हे सगळ्यांनी चेक करून घ्यायचं. ताईनो आता कशासाठी आपण बाहेर क्लास, आता ह्या हात शिलाई करायला आपण तेवढ्यासाठी बाहेर जाणार आहे का? आपण घरच्या घरी शिलाई काम येत नाही बाबा, आपल्या घरी शिलाई मशीन तर आहे, ब्लाऊज शिवता येत नाही, ज्या टेलर ताई असतात त्यांच्याकडे तुम्ही जाऊ शकता, बाबा मला हात शिलाई करता येते किंवा पिको फॉल लावता येतो ते सांगितलं तर त्या तरी तुमचं काम बघून एकदा दोनदा ट्रायसाठी आणायचं, बाबा मी काम करते, तुम्हाला आवडलं तर मला तुम्ही अजून काम द्या, की एक 5-10 रुपये ते त्यांचं कमिशन घेतील, पण त्या नक्की तुमच्याकडे साड्या देतील. चांगल्या पद्धतीनं असं काम केलं दिवसातनं तुम्ही काय 50 साड्या म्हटलं तरी तुम्ही अशा पद्धतीनं फॉल लावलात ना, 50 साड्या सुद्धा हात शिलाई करून तुमच्या होणार. अशा पद्धतीनं काम करायचं जेणेकरून आता त्या ताई एकदा तुम्हाला माहीत झालं लोकांना की तुम्ही पिको फॉल करता, आपोआप गिऱ्हाईक तुमच्याकडे येईल. आणि चांगलं काम करायचं, अजिबात कुठं म्हणजे वेळ नाही, आपण चांगल्या ह्यानं केलं ना ते काम चांगलंच होतं. अशा पद्धतीनं काम करायचं, अजिबात काही टेन्शन नाही, कुठं शिकायला जायची गरज नाही. अशा पद्धतीने एकदा दोनदा व्हिडिओ आपण नीट मन लावून बघायचं. आपण दुपारच्या वेळेत दुसरं काहीही बघण्यापेक्षा जे आपल्या कामाचं आहे ते बघायचं, लक्षात ठेवा ताईंनो. आणि असंच सगळ्या ताईंनी एकमेकींना सपोर्ट केला तर सगळ्याच ताईसुद्धा अशा पुढं जातील. घर बसलेल्या ताईंना खरंच सांगते, घरात कुणीही किंमत देत नाही. आज माझ्यावरून सुद्धा उदाहरण देते, आपण कितीही शिकू द्या, काही करू द्या, घरातलं सगळं किती पण करा, कोण आपल्याला किंमत देत नाही. दोन पैसे कमवले तरच ते आपल्याला किंमत असते. आपल्या स्वतःसाठी कमवायचे, आपल्या स्वतःच्या स्वखर्चासाठी, आपल्याला काय आपली हाऊस बिऊस आपण करायची म्हणून हे सगळं काम करायचं. आणि एक त्यातून आपला विरंगुळा म्हणून पण हे काम करायचं. आणि असेच छान छान व्हिडिओ बघायचे असले व्हिडिओला लाईक, शेअर आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. जास्त ताईंनी सपोर्ट करा म्हणते, कारण मी सुद्धा तुमच्यासारखीच गृहिणी आहे. अजूनपर्यंत घरात बसूनच काम करत होते, पण मला सुद्धा आपण काहीतरी माझ्यासारख्याच महिला असतील ज्यांना हे काम करायचं असेल त्यांच्यासाठी हा मी चॅनल सुरू केला आहे, जेणेकरून माझ्यासारखं तुम्ही सुद्धा घर बसले हे काम करू शकाल.